वर्ध्यात आठव्या दिवशीही भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरूच. कार्यालय कामकाजावर झालाय परिणाम. आंदोलनात जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांचा सहभाग. रिक्त पद भरावी, सुधारित वेतन श्रेणी लागू करावी यासह इतर मागणीसाठी आंदोलन. वर्धाच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भूमी अभिलेख कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी रिक्त पद भरावी, सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याच्या मागणीला घेऊन बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेकडून हे आंदोलन केले जात आहे. गेल्या 8 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनात जिल्ह्यातील भूमी अभिलेख कार्यालयाचे कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. आठव्या दिवशीही हे आंदोलन सुरू असून आज घोषणा देत कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या मांडल्या आहे.
नमस्कार. मी प्रशांत देवगरे, जिल्हा संघटक, विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी, जिल्हा शाखा वर्धा. साधारणतः भूमी अभिलेख कर्मचारी संघटना, विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी संघटना ही दिनांक 26 मे पासून बेमुदत काम बंद आंदोलनाला बसलेली आहे. आमच्या आंदोलनातल्या प्रमुख मागण्या म्हणजे तांत्रिक वेतनश्रेणी लागू करणे, त्यानंतर रिक्त पदं भरणे आणि यांच्यासारख्या अजून 5 ते 6 मागण्या आमच्या शासन दरबारी आम्ही मांडलेल्या आहेत. आमचा संप 26 मे 2025 पासून आज रोजीपर्यंत सुरू आहे. साधारणतः 8 दिवस झाले. 8 दिवसामध्ये आमच्या या मागण्यांची शासनाने कुठली दखल अद्यापर्यंत घेतलेली नाही. आमच्या संदर्भात भूमी अभिलेख विभागाचे वरिष्ठ अधिकारी हे आम्हाला समजून सांगण्यासाठी आलेले होते, परंतु आमचा पवित्रा हाच राहील की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच अविरत सुरू राहील. त्यातली सर्वात पहिली मागणी म्हणजे तांत्रिक वेतन आणि नंतरच्या मागण्या म्हणजे रिक्त पदं भरणे, योग्य साहित्य पुरवठा करणे, कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या ज्या प्रश्न आहेत वेतनाचे किंवा प्रवास भत्त्यांचे ते वेळोवेळी त्यांचे अनुदान प्राप्त होणे, अशा पद्धतीच्या आमच्या मागण्या आहेत. आज जर आपण बघतो म्हटलं तर आमच्या विभागातलं सेवा प्रवेशाची जे पात्रता आहे ते सिव्हिल इंजिनियर आहेत, पॉलिटेक्निक सिव्हिलमध्ये आहे, ITI सर्वेक्षक डिप्लोमा आहे, तांत्रिक एज्युकेशन मागणी केलेलं आहे, परंतु वेतन मात्र हे लिपिक वर्गीय दिल्या जात आहे आणि आमच्या दृष्टीने तो एक अन्याय आहे. आमचं मोजणीचं काम हे नक्कीच तांत्रिक स्वरूपाचं आहे, त्यामुळे आमची ही प्रमुख मागणी हीच राहील की आम्हाला तांत्रिक वेतन देण्यात यावं. ही दखल शासनाने तातडीने घ्यावी अशी आमची ही मागणी.
आम्ही साधारणतः 8 दिवसापासून संपात बसलेलो आहे. कुठल्याही शासकीय लोकप्रतिनिधी अद्यापर्यंत आमच्यापर्यंत आलेले नाही किंवा आमच्या मागणीवर शासनाने कोणताही तोडगा काढलेला नाही. ही जर मागणी वेळेत पूर्ण नाही झाली तर आमचं आंदोलन हे आम्ही अधिक तीव्र गतीने, तीव्रतेने अधिक मोठ्या व्यापक प्रमाणात चालू करू, असा आमचा निर्धार आहे.
2012मध्ये आणि त्याच्यानंतर 2 भरत्या या खात्यामध्ये झालेल्या आहेत, तरी सुद्धा तांत्रिक वेतन श्रेणीचा प्रश्न सुटलेला नाही. यात केवळ आणि केवळ शासनाची वेळ काढूपणाचं धोरण असल्यामुळे आम्ही जनतेची माफी मागून हे आंदोलन या ठिकाणी प्रारंभ केलेला आहे. वास्तविक पाहता या राज्यातील जनतेला त्रास होऊ नये, जनतेची कामे या खात्याकडून प्रलंबित राहू नये या असाच आमचा सातत्यानं प्रयत्न होता. परंतु शासनाच्या अळमोठ्या धोरणामुळे आम्हाला नाईलाजास्तव आंदोलनाचं हे पाऊल उचलावं लागलेलं आहे. याला सर्वस्वी शासनाचं धोरण कारणीभूत आहे. या आंदोलनामध्ये अमरावती विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग या 3 विभागातले कर्मचारी एकाकीपणे लढा देत आहेत. महाराष्ट्रातील उर्वरित नाशिक, मुंबई आणि पुणे या विभागातील कर्मचाऱ्यांनी सुद्धा कोणत्याही संघटनेच्या बंधनात न राहता या आंदोलनामध्ये स्वतःला झोकून द्यावं आणि आपले जे अस्मितेचे प्रश्न आहेत ते अस्मितेचे प्रश्न सोडवण्यासाठी हे आंदोलन यशस्वी करावं अशी मी राज्यातील सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना आणि संघटनाच्या नेत्यांना विनंती करतो. जय हिंद. रिक्त पदाच्या मुळे आज या खात्यामध्ये जवळपास सर्वे केडरमधली जवळपास 1,500 पदं रिक्त आहेत आणि त्यामुळे एकेका कर्मचाऱ्याकडे 3 ते 4 पदाचे प्रभार दिलेले आहेत. अधिकाऱ्यांची अवस्था सुद्धा तीच आहे. महाराष्ट्रामध्ये 100-125 अधिकाऱ्यांची पदं रिक्त आहेत. पदोन्नती फाईल शासनाकडे गेलेली आहे आणि ती फाईल शासनाकडे जाते, जमाबंदी आयुक्ताच्या कार्यालयात पुण्यात त्रुटी काढून पुन्हा परत येते. अशा तऱ्हेने त्या फाईलचा सुद्धा खेळखंडोबा शासनाकडून सुरू आहे. ती फाईल शासनाने ताबडतोब मंजूर करावी आणि सुधारशिव कमिटी नेमल्या गेली होती शासनानं तांत्रिक वेतन श्रेणीचा प्रश्न सोडवण्यासाठी, त्या सुधारशिव कमिटीचा अहवाल सुद्धा शासनाच्या वित्त विभागाकडे आणि सामान्य प्रशासन विभागामध्ये प्रलंबित आहे. त्या अहवालावर आजच्या मुख्यमंत्र्यांनी, महसूल मंत्र्यांनी तातडीने निर्णय घेऊन या खात्याच्या कर्मचाऱ्यांना तांत्रिक वेतन श्रेणी लागू करावी ही आमची शासनाला सुद्धा नम्र विनंती आहे.